हुपरीतील तो बेकायदेशीर मदरसा मुख्याधिकारी यांच्या नोटिशीनंतरही उघडला. हुपरी येथील गट नंबर 844 अ 1 येथील बेकायदेशीर बांधकाम केलेल्या मदरसा यावर कारवाई करण्यासंदर्भात हिंदू एकता संघटन व बजरंग दलाचे कार्यकर्ते हे आमरण उपोषणाला बसले होते. 3 दिवसाच्या उपोषणानंतर हातकणंगलेच्या प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले, इचलकरंजीचे पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवी व हुपरी पोलीस स्टेशनचे PI NR Chaukhande, Hupari मुख्याधिकारी अजय नरळे व उपोषणकर्ते यांच्यामध्ये सामंजस्याने तोडगा निघाला व त्या बेकायदेशीर मदरशावर जाण्यास बंदी आदेश असताना जर त्या ठिकाणी कोणी जाण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश समीरसिंह साळवी यांनी दिले होते. व प्रांताधिकारी यांनी त्या बेकायदेशीर वास्तूचा वापर करण्यास मनाई आदेश दिला असताना त्या दोन्ही आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. व आज पुन्हा 2 दिवस झाले त्या मदरशामध्ये नमाज पठण सुरू झालं असून याबद्दल गावातील लोकांच्या मधून तीव्र भावना येत आहेत. सदर मदरशावर कारवाई करण्याचा दिलेले आदेश हे न जुमानता पुन्हा मदरसा सुरू करण्यात आलाय. महावितरण कंपनी यांनी बेकायदेशीर वास्तूचं वीज कनेक्शन बंद केलं असून त्या ठिकाणी जनरेटरचा वापर करून नमाज पठणाचा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे हे गावातील हिंदू एकताचे कार्यकर्ते यांच्या भावना तीव्र आहेत. नगर परिषद यांच्याबद्दल लोकांच्यात रोष निर्माण झालाय. मुख्याधिकारी काय निर्णय घेतील यावर समस्त हिंदू समाजाचं लक्ष लागलं आहे.